धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त समविचारी परिवर्तन चळवळीच्या वतीने दरवर्षी पेठवडगाव ते ऐतिहासिक माणगाव येथे दरवर्षी महारॅलीचे आयोजन केले जाते. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेच्या सभागृहात कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली.
गेली नऊ वर्षे सातत्यानं रॅलीमध्ये संपूर्ण जिल्ह्यातील लोक सहभागी होत आहेत. तर याही वर्षी संपूर्ण जिल्ह्यातून धम्मबांधव यायसाठी मी आवाहन करत आहे आवाहन करत आहे. सालाबादप्रमाणे दरवर्षी दसऱ्याला ही रॅली जी आहे ते कोल्हापूरच्या दसरा चौकामधून ते माणगावपर्यंत निघत आहे. तर याही वर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला इथं पुष्पहार आर अर्पण करून दसरा चौक या ठिकाणी दोन ऑक्टोंबरला सकाळी नऊ वाजता यायचं मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि तिथून ही रॅली जी आहे ती रॅली शिरोली पुलाची या ठिकाणी जाणार आणि तिथून पेठवडगाव माणगाव या ठिकाणी जी येणारी जी रॅली आहे त्या रॅलीमध्ये ही समाविष्ट होऊन तिथून पुढं माणगावला जाईल. तर सर्व बांधवांना विनंती आहे की सर्वांनी या ठिकाणी ह्या रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा, यासाठी यावा असं आवाहन करतो. जय भीम.
दोन ऑक्टोंबर रोजी निघणाऱ्या परिवर्तन रॅलीला कोल्हापूर जिल्ह्यातून सर्व लोकांनी येण्याचं आवाहन करत असताना कोल्हापूर परिसरामधल्या आणि विविध तालुक्यातल्या लोकांनी दसरा चौक येथे हजर राहायचं आहे दोन तारखेला सकाळी नऊ वाजता. आणि तिथून आपल्याला शिरोली फाटा म्हणजे सांगली फाट्याजवळ अकरा वाजेपर्यंत पोचायचं आहे. या अनुषंगानं सर्व या विभागातून येणारे जे लोक आहेत त्या मुख्य रॅलीमध्ये पेठवडगाव ते माणगावमध्ये निघणाऱ्या मुख्य रॅली परिवर्तन रॅलीमध्ये आपण उपस्थित राहण्यासाठी बौद्ध प्रणाली चॅरिटेबल ट्रस्टकडून सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद. जय भीम.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सर्व समविचारी संघटना, बौद्ध अनुयायी यांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन या निमित्तानं आम्ही करत आहोत. हा यंदाचा दहावा वर्धापन दिनच म्हणावा लागेल. दहा वर्ष या संकल्पनेला सुरू झालेले आहेत. पेठवडगावमधून ही सुरुवातीला झालेली ही चळवळ आता गतिमान झालेली असून कोल्हापूरच्या राजर्षी शाहू यांच्या दसरा चौकातील पुतळ्यापासून ही धम्म रॅली माणगावपर्यंत जाणार आहे. या माणगावमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातील बौद्ध बांधवांचं त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यांना त्या ठिकाणी विनम्र अभिवादन व मानवंदना होईल. या धम्म रॅलीमध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन कोल्हापूर जिल्ह्याचा बौद्ध बांधवांचा आवाज बुलंद करावा अशा प्रकारचं मी या ठिकाणी आवाहन करत आहे. जय भीम.
सर्वांना सविनय जय भीम. मी सतीश भारतवासी. दोन ऑक्टोबर रोजी कोल्हापूर सं संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातून माणगाव येथे जी धम्मरॅली निघत आहे त्या धम्मरॅलीला सर्वांनी उपस्थित राहावं याचं मी आवाहन करत आहे. पेठ वडगाव ते माणगाव असा या रॅलीचा मार्ग आहे, त्याचप्रमाणे बिंदू चौक, दसरा चौक तसेच सांगली फाटा ते माणगाव असाही या रॅलीचा मार्ग आहे. तर या दोन्ही मार्गावरती कोल्हापूर जिल्हा आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व लोकांनी, या धम्मबांधवांनी या रॅलीला हजारोच्या संख्येने उपस्थित राहून ही रॅली जशा आतापर्यंतच्या नऊ रॅल्या झालेल्या आहेत आणि त्या अत्यंत यशस्वी झालेल्या आहेत, तसेच ही दहावी रॅली आहे. ही रॅलीसुद्धा त्याच जोशानं, उत्साहानं आणि धम्माच्या प्रती अगदी चांगल्या सद्भावनेनं येऊन आपण ही रॅली अगदी यशस्वी करावी अशी मी सर्वांना विनंती करतो आहे, आवाहन करतो आहे. धन्यवाद. जय भीम.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टो ऑक्टोंबर एकोणीसशे छप्पनला बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन आपल्या लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. त्या दिनाचं औचित्य साधून कोल्हापूर जिल्ह्यातील पेठवडगाव ते माणगाव अशा पद्धतीची धम्मचक्र प्रवर्तन दिनाची रॅली आयोजित केली जाते. दोन हजार पंधरापासून या रॅलीला सुरुवात झाली असून या रॅलीमध्ये बौद्ध समाजाचा घटक म्हणून या ठिकाणी बौद्ध बंधू भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात. या रॅलीला हजारो मोटरसायकल, फोर व्हीलर गाड्या, पंचशील ध्वज घेऊन या रॅलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माणगाव येथे सामुदायिक अभिवादन करण्यासाठी सर्व समस्त बौद्ध समाज उपस्थित असतो. याही वर्षी त्या रॅलीचं नियोजन केलेलं असून यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम बौद्ध बांधव भगि भगिनी या ठिकाणी उपस्थित राहण्याचा या ठिकाणी संकल्प केलेला आहे. त्या अनुषंगानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जी कोल्हापूर जिल्ह्याची बैठक घेऊन या ठिकाणी सर्वांच्या मते को मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं ठरलेलं असून सर्वांनी सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की बौद्ध समाजाचा घटक म्हणून कोल्हापूर जिल्हा व कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हा परिसरातील सर्व बौद्ध बांधवांनी गुरुवार दिनांक दोन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता पेठवडगावमधून निघणाऱ्या रॅलीमध्ये सांगली फाटा येथे अकरा वाजता उपस्थित राहायचं आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर शहरातून आणि परिसरातून उपस्थित राहणाऱ्या बौद्ध बांधवांनी दसरा चौक येथे उपस्थित राहून याच रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. तर या रॅलीमध्ये सहभागी होऊन आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सामुदायिक अभिवादन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करूया आणि सर्वांनी या रॅलीमध्ये सहभागी होऊया.